मीडियाचा जमाना आहे, डिस्ट्रॅक्शन्स खूप आहेत, फोकस करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. त्यावेळेला अधिक परिश्रम, मेहनत प्रत्येक विद्यार्थ्याला घ्यायला लागणार आहे. आता ते विद्यार्थी बघा चालले काय, हे जे मी मगासपासून जे सांगतोय ते हे आहे लक्षण. आपलं गाडगं लिकेजवालं गाडगं ठेवणार तर ठेवू शकता, आहे ना. म्हणून पॅशन पाहिजे. मुळात पॅशन म्हणजे आवड पाहिजे, आपले संस्कार वृद्धिंगत करण्याची मूळतः मनातून भावना पाहिजे. म्हणून मी इथं विद्यार्थी आहेत म्हणून मी खास करून मी सांगू इच्छितो ही आजच्या कार्यक्रमाची संधी घेऊन, सगळ्यात पहिल्यांदा जर का आपल्याला जर का आयुष्यात काय बनायचं असेल आणि घडवायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा रिसिप्टिव्ह राहायला शिका. रिसिप्टिव्ह म्हणजे स्वीकारणे. काय स्वीकारायचं आहे, जे कोणी काय काय जे सांगते ते सगळं स्वीकारण्याची पहिल्यांदा हे पाहिजे, भूमिका पाहिजे. सगळं मला माहीत आहे, मी सर्वज्ञ आहे, मला कोणाची गरज नाही, सांगण्याची आवश्यकता नाही, ह्या भूमिकेतनं सगळ्यांनी पहिल्यांदा बाहेर पडणं गरजेचं आहे. लोकांना आणि युवतींना जास्त करून त्यांची स्वतःची जास्त मतं असतात आणि ते फोर्सफुली हे करायची बघतात. स्वतःची मतं असायला काहीच वावगं नाही आणि असायला पाहिजे, त्यातनंच व्यक्तिमत्वाचा विकास घडतो. परंतु स्वतःची मतं जेव्हा आपण बनवत असतो त्यावेळेला 360 डिग्रीमध्ये सर्व बाबींचा विचार करून मग विचार पक्के होणं आपलं गरजेचं असतं. त्यामुळे पहिल्यांदा रिसिप्टिव्ह बनणं गरजेचं आहे. एकदा रिसिप्टिव्ह बनलात की त्याचबरोबरीनं डिसिप्लिन्ड असायला पाहिजे, शिस्तप्रिय असायला पाहिजे. ज्याला कोणाला विकासाच्या उच्च शिखरावरती जायचं आहे, आयुष्यामध्ये काहीतरी घडवायचं आहे, काहीतरी बनायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, उद्योगपती व्हाल, मोठ्या व्यावसायिक व्हाल, वकील व्हाल, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जा, परंतु त्याला अत्यंत शिस्तप्रिय आणि कडी मेहनत. जाता जाता काहीतरी महत्त्वाचं काहीतरी आहे, शिक्षकांनी किंवा कोणतरी मित्राने सांगितलं, नवनीतसारखा इम्पॉर्टंट जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तेवढंच वाचून गेलं आणि परीक्षा दिली, पास झाले, नाही. हे सगळे शॉर्टकट आहेत. जेवढं शॉर्टकट घ्याल, जेवढं गप्पा मारत बसाल, जेवढं वेळ वाया घालवाल तेवढं नुकसान आहे. त्याची कदाचित मजा आत्ता आपल्याला वाटेल, कोणतरी आपल्याला चांगलं म्हणेल, कोणतरी 100पैकी 100 मार्क पडलास कौतुक करेल, त्या कौतुकाला अर्थ नाही. आतून प्रामाणिकपणा पाहिजे. भले मार्क कमी पडले तरी चालतील, परंतु ते मेहनतीचे असायला पाहिजे. पैसे कमी मिळाले तरी चालेल, पण मेहनतीचे पाहिजे. त्या पद्धतीचा दृष्टिकोन विकसित करणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, हा दृष्टिकोन मी शब्द वापरला, त्याला इंग्लिशमध्ये ॲटिट्यूड म्हणतो आपण. ह्या ॲटिट्यूडची जर का तुम्ही टोटल जर का मारलात अल्फाबेटची ATTITUDEची, तर 100 येतं त्याची, म्हणजे 100%. ज्याचा ॲटिट्यूड चांगला आयुष्यामध्ये तो 100% यशस्वी होणार. ॲटिट्यूड म्हणजे काय, दृष्टिकोन म्हणजे काय? प्रत्येक गोष्टीकडं पाहायचा नजराणा, प्रत्येक गोष्टीकडं कशा दृष्टीनं आपण बघतो तो म्हणजे ॲटिट्यूड आहे. जर का आपण प्रत्येक गोष्टीकडे सिरियसली पाहिलं, प्रामाणिकपणे बघितलं, सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं, एक समस्या म्हणून जर का बघितली आणि त्या समस्येचं काही ना काही उत्तर आहेच आणि तो शोधणार आणि त्यातून मी मार्ग काढणार, हा दृष्टिकोन जर का असेल तर कोणतीही अडचण कधीच राहत नाही, समस्याही राहत नाही आणि त्यातून मार्ग निघतो आणि त्याच मार्गातून आपण घडत असतो, क्षमता वाढत असतात. त्यामुळं आपला हा ॲटिट्यूड अत्यंत महत्त्वाचा आहे. जर का मी अभ्यासाप्रती अत्यंत कॅज्युअल ॲटिट्यूड केलं तर काय होणार, रिझल्ट अत्यंत कॅज्युअल स्वरूपाचा येणार. आणि रिझल्ट म्हणजे हे पण मी सांगू इच्छितो इथल्या उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना, रिझल्ट म्हणजे 100 पैकी 100 मार्क काय आवश्यक नाही आहेत. व्यावहारिक जीवनाशी सांगड घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एकदा तुम्ही ग्रॅज्युएशन, तुम्हाला लक्षात येत असेल, जे आपलं गणित वगैरे कामाला येतं ते विशेषतः 10वीपर्यंत येतं कामाला, मात्र प्रत्यक्ष कुठलं काय ज्ञान कामाला येतं तर आयुष्यामध्ये मी जे आत्ता मी सांगितलं, एक तुमचा ॲटिट्यूड कसा आहे, तुमचा प्रामाणिक कसा आहे, सकारात्मक दृष्टिकोन कसा आहे, तुम्ही किती रिसिप्टिव्ह आहात, तुम्ही किती डिसिप्लिन्ड आहात, तुम्हाला काय करण्याची इच्छा आहे, हेच आयुष्यामध्ये कामाला येणार आहे. बाकी आगळ पागळ आपण जे टाइमपास जे करत राहतो आणि विशेषतः आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये त्याचा कसा वापर आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी होऊ शकतो, करिअरसाठी होऊ शकतो, त्याच्याकडे पाहायला पाहिजे. आज यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भातच्या बाबी आलेल्या आहेत, वेगवेगळे AIचे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे ॲप आहेत. एखादा जर का तुम्हाला जर का पूर्वी जसं शिक्षक आपल्याला एखादा निबंध लिहायचे, आपल्याला होमवर्क द्यायचे, घरचा अभ्यास किंवा एखादा असाइनमेंट तुम्ही कॉलेजला असताना तुम्हाला दिलं जात असेल तर आपल्याला ती मेहनत घ्यायला लागायची. आज ती असाइनमेंट फक्त त्या AIच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या त्या ॲपला, ChatGPTला, जेमिनीला कशाला सांगितलं तर तुम्हाला सगळा रिपोर्ट करून देतो आणि त्या तंत्रज्ञानाचा तुम्ही उपयोग करायला पाहिजे. परंतु त्याच्यावरती अवलंबून किती राहायचं आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर का विद्यार्थी दशेमध्ये AIवरती अवलंबून तुम्ही जर का तुमचे जर का असाइनमेंट जर का कंप्लीट करत असाल तर तुमची स्वतःची कॅपॅसिटी बिल्डिंग कधीच होणार नाही, तुम्ही तुमचा स्वतःचा विकास कधी होणार नाही. परंतु जर का मी एखाद्या विषयामध्ये जर का मी कच्चा असेल, समजा मी गणित विषयामध्ये कच्चा असेल, मला विज्ञानाची काही कन्सेप्ट्स मला समजत नसतील किंवा मला केमिस्ट्रीची मला काही बाबी मला समजून घ्यायला अडचण येत असेल किंवा मला काहीतरी सायकॉलॉजीचं let's say मला काहीतरी माहिती मला प्राप्त करायची असेल, जेणेकरून माझं जो काही फंडामेंटल्स आहेत, माझं ज्ञान जे आहे ते पक्कं व्हावं याच्यासाठी असेल तर नक्कीच त्याचा वापर करावा. म्हणून न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सला खूप महत्त्व दिलेलं आहे. अनेक शाळांमध्ये, विशेषतः जे दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामधल्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांना गणित मराठीचं ज्ञान येत नाही, त्यांच्यासाठी AIचा वापर करून शिक्षकांनी चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवता येऊ शकतं अशा पद्धतीचे देखील मॉड्यूल्स बनवलेले आहेत ते त्याच्यासाठी. म्हणजे सांगायचा मतितार्थ आहे की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीनं व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं व्हायला नाही पाहिजे किंवा त्याचा फायदा काय होऊ शकतो किंवा इंडिव्हिज्युअल ह्याच्यासाठीचा तोटा काय होऊ शकतो हे समजणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर वारंवार मी आपल्या सर्व यांना विद्यार्थ्यांना मी हेच सांगेन की काहीतरी एक वैचारिक दिशा ठेवून आपला जीवनक्रम तुम्ही ते ठरवावा, तरच एका तुम्ही उंचीवरती जाऊन पोचू शकाल आणि तेव्हाच या संस्थेचं आणि या संस्थेचे संस्थापक जे आहेत शिक्षण महर्षी डॉ.पंजाबराव देशमुख यांचं स्वप्न साकारता येऊ शकेल. केवळ पुस्तकी किडे पण व्हायचं नाही आहे, व्यवहारिक ज्ञान घेणं आवश्यक आहे. म्हणून मी मगाशी सरांना विचारलं की आपल्या संस्थेमध्ये NSSचे विद्यार्थी किती आहेत, NCCचे विद्यार्थी किती आहेत आणि NCC आणि NSSच्या विद्यार्थ्यांनी देखील जास्तीत जास्त त्याच्यामध्ये आवश्यक असेल तर त्याची कॅपॅसिटी वाढवून घ्यावी संस्थेने, जास्तीत जास्त मुलांनी त्याच्यामध्ये सहभाग व्हावं.